नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मुगाच्या सोल्यांची आमटी. चला, इथे आता मुगाच्या शेंगांचं सीझन सुरू आहे. आता मी ह्या हिरव्यागार अशा मुगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, एकदम गावरान आहेत बघा, छोट्या छोट्या आहेत. इथे मोठ्या देखील घेऊ शकता. आणि इथे शेंगा सोलून मी एक वाटी असे मुगाचे हिरवेगार दाणे घेतलेले आहेत. त्यासाठी मी इथे चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे मुगाचे सोले आहेत दाणे, हे हिरवेगार आता असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. चला याला कढईमध्ये टाकून घेते. इथे मी या मुगाच्या सोल्यांना असं एकदम खमंग असं भाजून घेणार आहे, परतवत परतवत. जितके आपण खमंग भाजू त्याला एवढी खमंग चव येईल. इथे मुगाचे सोले मी त्याच्यावरती डाग डाग येईपर्यंत मस्त असे भाजून घेतलेत. आता हे काढून घेते. आता त्याच कढईमध्ये ह्या चार पाच मिरच्या देखील भाजून घेणार आहे. भाजलेल्या मिरच्या कुटायला सोप्या जातात, त्यामुळे मी इथं मिरच्यांना भाजून घेत आहे. थोडंसं तेल टाकते आणि भाजून घेते. इथे आता मिरच्या देखील भाजलेल्या आहेत. आता ह्या गरम गरमच कुटायला घेते. आता मी इथे वाटून घेण्यासाठी एक खलबत्ता घेतलेला आहे. त्यामध्ये ह्या लसूण पाकळ्या ठेचून घेते. लसूण ठेचून झाला की याच्यामध्ये गरमागरम अशा मिरच्या पण ठेचून घेणार आहे. मिरच्या ठेचण्यासाठी इथं मिरच्यांवरती मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ठेचून घेते. आता इथे ह्या मिरच्या ठेचून झालेल्या आहेत. आता हे भाजलेले दाणे पण घेते आणि मस्त असे ठेचून घेते. मिक्सर मध्ये न काढण्याचं कारण एक आहे, मिक्सरमध्ये काढल्याने ते तुकड्या तुकड्यांमध्ये बारीक होतं आणि भाजी इथं एकदम गाळ होऊन जाते. आणि असं खलबत्त्यामध्ये ठेचल्यामुळं एकदम चवीला खमंग आणि चवदार लागते. त्यामुळं मी इथं खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. असं खलबत्त्यामध्ये ठेचलं ना एकदम अशी गावरान गावाकडची चव लागते. इथे बघा, मी अशा प्रकारे सर्व हे मुगाचे दाणे वाटून घेतलेले आहेत. आता हे काढून घेते, थोडं जाडसरच काढून घेतलेले. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पण पाणी काढून घेते.
आता इथे मी आमटीला फोडणी देऊन घेणार आहे. इथे फोडणीसाठी मी गॅसवरती पातेलं ठेवून घेतलंय. त्यामध्ये एक दीड पळी असं तेल टाकून घेतले. इथे पातेल्यामध्ये टाकलेलं तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता थोडीशी जिरं मोहरी, हे ठेचून घेतलेला थोडासा लसूण, ही दोन चार अशी कढीपत्त्याची पानं आणि टोमॅटो. याला फोडणी अशी टोमॅटो गाळ होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. इथे फोडणीमध्ये टोमॅटो असं गाळ झालेला आहे. आता इथे मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं मुगाच्या दाण्यांचं वाटण टाकून घेते. आणि आपल्याला हवं तेवढं क्वांटिटीमध्ये पाणी. आता यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहे, अर्धा चमचा हळद आणि इथे चवीपुरतं मीठ. आणि याला मस्त अशी एक उकळी काढून घ्यायची आणि थोडीशी कोथिंबीर. इथे आमटीला खळखळून अशी उकळी आलेली आहे आणि इथे आमटी आता तयार झालेली आहे. इथे आता मस्त अशी खमंग गावाकडच्या पद्धतीने मी खलबत्त्यामध्ये वाटून कुटून मुगाच्या दाण्यांची आमटी बनवून घेतलेली आहे. मस्त खमंग असा वास सुटलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही देखील बनवून बघा आणि आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सोप्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.